विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. बघा, आज आहे तीस नोव्हेंबर. तर आज पोलीस भरती ज्याच्यासाठी पंधरा हजार प्लस जागा निघालेल्या होत्या. त्या ठिकाणी कॉन्स्टेबलच्या, एस आर पी एफच्या, त्यानंतर बघा ड्रायव्हरच्या आणि ब्रँड्समॅनच्या, या ठिकाणी कारागृहाच्या सर्व काही जागा निघालेल्या होत्या, पंधरा हजार प्लस जागा. तर या ठिकाणी आज शेवटची तारीख आहे आणि बघा इतके काही अर्ज आलेले आहे की या ठिकाणी बघा कॉम्पिटिशन खूपच वाढलेली आहे. परंतु अजूनपर्यंत ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले नाही त्यांना मदत व्हावी म्हणून या ठिकाणी आपण जे आहे तो डाटा घेऊन आलेलो आहे. सर्व डाटा आपल्याकडे आलेला आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत टोटल किती फॉर्म आलेले आहे. तर ही माहिती तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर संपूर्ण हा व्हिडिओ बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती किती फॉर्म आले आणि त्यानुसार तुम्हाला अंदाजा लागेल की कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे आणि आपण सुद्धा तुम्हाला एक आयडिया देणार आहोत. तर बघा या ठिकाणी तीस नोव्हेंबर लास्ट डेट बारा वाजेपर्यंत आलेला डाटा आपण कलेक्ट केलेला आहे. तर त्याला या ठिकाणी आपण बघूया. तर बघा या ठिकाणी सर्वात पहिले पुणे सिटीमध्ये आपण बघूया. पुणे सिटीमध्ये आतापर्यंत टोटल फॉर्म झालेले आहे पंच्याण्णव हजार प्लस फॉर्म गेलेले आहे आणि लवकरच हा डाटा जो आहे तो आता एक लाखाच्या वरती जाणार आहे. कारण की बघा पुणे सिटीमध्ये मॅ या ठिकाणी खूप जास्त जागा होत्या, त्यामुळे सर्वांचा कल पुण्याकडे लागलेला आहे. तर तुम्ही पुण्यात फॉर्म भरला का? जर भरला असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही पुण्यात फॉर्म भरला आहे की नाही. बघा पुण्यामध्ये एक लाखाच्या वर फॉर्म जाणार आहे थोड्याच वेळामध्ये. त्यानंतर बघा या ठिकाणी अकोला, अकोलामध्ये सोळा हजार दोनशे तेहतीस इतका आकडा गेलेला आहे. सोळा हजार दोनशे तेहतीस इतका आकडा अकोल्यामध्ये गेलेला आहे फक्त आणि फक्त. तर अकोला हा मीडियम लेवलचे फॉर्म इथे आलेले आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नसेल तर तुम्ही अकोल्याला एक चॉईस म्हणून सिलेक्ट करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा लवकरात लवकर आता फॉर्म भरा, कारण की बघा आता थोड्याच वेळात जे आहे ते इतकी ट्रॅफिक आपल्या साईटवर येणार आहे की त्या ठिकाणी तुमचं साईट देखील खूपच स्लो होऊन जाणार आहे आणि फॉर्म भरणं देखील तुम्हाला या ठिकाणी कठीण होऊन जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी पाच वाजताच्या आत सर्वांनी फॉर्म भरायचा आहे, नाहीतर बघा या ठिकाणी तुमचा फॉर्म राहू देखील शकतो. पण आणि काही जण या ठिकाणी डेट एक्सटेंड करण्याची देखील मांग करत आहे. तर बघा डेट एक्सटेंड होईल की नाही अजूनपर्यंत सांगता येत नाही, परंतु याबद्दलची माहिती जी आहे ती आता बघा संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत येऊन जाईल की तुमची तारीख वाढणार आहे की नाही. तारीख तर वाढायला पाहिजे, कारण की बघा इतक्या साऱ्या पोस्ट आहे आणि अजूनपर्यंत काही जणांचे फॉर्म भरणार भरायचे राहिलेले आहे आणि फीजचा देखील इश्यू आहे. त्यामुळे बघा या ठिकाणी डेट वाढू शकते, याची जवळपास या ठिकाणी एटी पर्सेंट चान्सेस आहे. तर बघा अकोल्याला सोळा हजार दोनशे तेहतीस इतक्या इतके फॉर्म आलेले आहे. नंतर बघा मुंबई, सर्वात या ठिकाणी भयंकर टार्गेट असलेला जिल्हा मुंबई, एकोणीस या ठिकाणी बघा एक लाख पंच्याण्णव हजार आठशे तेहतीस इतका आकडा पोहोचलेला आहे आणि लवकरच हा आकडा दोन लाखाच्या वरती जाणार आहे. अतिशय टार्गेट असलेला जिल्हा आहे मुंबई. परंतु बघा चिंता करण्याची काहीही आवश्यकता नाही. हे असे मुले इथे आलेले आहे ज्यांचा अभ्यास काहीही झालेला नाही, फक्त या ठिकाणी जागा बघून आलेले मुलं आहे आणि नुकताच फॉर्म नुसता फॉर्म भरायचा म्हणून भरलेले मुलं आहे. या ठिकाणी अभ्यासू मुलं खूपच कमी आहे.
आणि जागा जास्त आहे. त्यामुळे जर तुम्ही इथे फॉर्म भरलेला असेल आणि तुम्ही अभ्यासू मुलाच्या कॅटेगरीमध्ये येत असाल, तुमचा अभ्यास चांगला असेल, तुमचं ग्राउंड चांगले असेल तर तुम्ही बघा मुंबईला देखील तुम्ही पोस्ट काढू शकता या ठिकाणी. कारण की बघा या ठिकाणी जागा भरपूर आहे. तर मुंबईला या ठिकाणी दोन लाखाच्या वर थोड्याच वेळामध्ये अर्ज जाणार आहे. त्यानंतर बघा मुंबईनंतर भंडारा, भंडारामध्ये सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. अजूनपर्यंत तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल तर भंडारा जिल्ह्याला तुम्ही चूज करू शकता. भंडारा जिल्ह्यात जाऊन तुम्ही फॉर्म भरून द्या. बघा सात हजार पाचशे बारा इतके फॉर्म आतापर्यंत आलेले आहे. त्यानंतर बघा पुणे शहरामध्ये पंच्याण्णव हजार दोनशे तेहतीस प्लस फॉर्म गेलेले आहे. नंतर यवतमाळ बघा, यवतमाळामध्ये या ठिकाणी चौदा हजार दोनशे पंचावन्न इतका शेवटचा आकडा आपल्याकडे आलेला आहे. तर फारच कमी फॉर्म यवतमाळला भरल्या जात आहे. जर तुम्ही बघा यवतमाळला देखील तुम्ही या ठिकाणी चूज करू शकता फॉर्म भरायला. अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर यवतमाळात फॉर्म भरून द्या. या ठिकाणी खूपच चांगले शहर आहे यवतमाळ आणि या ठिकाणी सर्व सुविधा वगैरे तुम्हाला मिळतात आणि चांगल्या प्रकारची पोस्टिंग देखील मिळतात. तर त्यानंतर बघा या ठिकाणी जळगाव, जळगावला या ठिकाणी सतरा हजार दोनशे तेहतीस इतका शेवटचा आकडा आपल्याकडे जेव्हा आकडे आले तेव्हा शेवटचा आकडा होता सतरा हजार दोनशे तेहतीस. त्यानंतर बघा पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवडला या ठिकाणी बघू शकता तुम्ही अठरा हजार पाचशे छत्तीस इतके प्रचंड फॉर्म आलेले आहे पिंपरी चिंचवडला. पिंपरी चिंचवड चॉईस करताना थोडा विचार करा, आकडा वाढणार आहे, लक्षात ठेवा हा आकडा वाढणार आहे. या बघा या राहिलेल्या ज्या आता पंधरा वीस घंटे आहे त्यामध्ये सर्व आकडे जवळपास या ठिकाणी डबलच्या जवळपास होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सर्व आपण बघितलेलं आहे. आतापर्यंत जेवढे काही जिल्ह्यांची माहिती आपल्याकडे आली आलेली आहे तेवढे जिल्हे आपण बघितलेले आहे. आणि या यामध्ये जर तुमची माहिती आलेली नसेल तुमच्या जिल्ह्याची, तुम्ही जो भरला किंवा तुम्हाला जो हवा आहे तर तो जिल्हा तुम्ही कॉमेंटमध्ये या ठिकाणी सांगा की या जि या या जिल्ह्याचे तुम्हाला किती फॉर्म आले ते बघायचे आहे. जो पुढचा व्हिडिओ आपला राहणार आहे तीन वाजता आपला व्हिडिओ येणार आहे पुढचा, त्यामध्ये तुमचा जिल्हा कव्हर केला जाणार आहे. तर बघा पोलीस भरतीचं आता ग्राउंड जे आहे ते लवकरच होणार आहे. डिसेंबरमध्ये तुमचं ग्राउंडबद्दल तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाणार आहे. ग्राउंड रेडी करणे सुरू आहे. या ठिकाणी तुमचे तुम्हाला जसे जसे ग्राउंड रेडी होतील तसे त्याचे पिक्चर्स वगैरे मिळणे सुरू होऊन जाईल, अपडेट मिळणे सुरू होऊन जाईल. बघा ग्राउंडची तयारी चांगली करा. त्यानंतर लेखी परीक्षा आहे, लेखी परीक्षेची तयारी तुमच्याकडून आपण चांगल्या प्रकारे करून घेणार आहोत. तुम्हाला कमीत कमी बघा दोनशे रुपयामध्ये सर्व काही पी डी एफ देखील प्रोव्हाइड करणार आहोत लेखी परीक्षेचे. ते जे पी डी एफ जर तुम्ही घेतले तर तुमचं सिलेक्शन नक्कीच होणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.